लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अर्ज माघारीच्या दिवशी घडलेल्या नाट्यमय घडामोडींमुळे नाशिक मध्य मतदारसंघातील समीकरणांमध्ये झालेल्या बदलांनी या मतदारसंघातील लढत आता दुरंगीच होणार असल्याचं निश्चित झालेलं आहे. आमदार देवयानी फरांदे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत गीते यांच्यामध्ये दोन हजार चौदा नंतर अर्थात दहा वर्षानंतर पुन्हा थेट सामना रंगणार आहे. दरम्यान अर्ज माघारीनंतर उमेदवारांकडून जोरदार प्रचाराला आता सुरुवात झाली आहे. भाजपच्या उमेदवार देवयानी फरांदे यांनी आज मनसेचे अशोक मुर्तडक यांची भेट घेतलेली आहे. अशोक मुर्तडक हे नाशिकचे मनसेचे माजी महापौर म्हणून राहिलेले आहे. दरम्यान देवयानी फरांदे या भाजपच्या माध्यमातून अधिकृत उमेदवार आहे. मनसेनं मध्य मतदारसंघातून माघार घेतली आहे. मनसेचे उमेदवार अंकुश पवार यांनी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतलेली आहे. त्यामुळे आता मनसेची मदत घेण्यासाठी देवयानी फरांदे यांनी मनसेचे नेते अशोक मुर्तडक यांची भेट घेतलेली आहे. राजकारणापलीकडचा संबंध असल्यानं भेट झाल्याचं अशोक मुर्तडक यांनी यावेळी स्पष्ट केलंय. संजय परमार, nashik news, Nashik.